नमस्कार. DY Patil, Dnyandev Yashwantrao Patil. DY Patil हे नाव तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल ते शैक्षणिक संस्थांमुळं. म्हणजे अनेक वेळा कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईला ॲडमिशन घेत असताना कॉलेज कुठलं तर DY Patil हे नाव तुम्ही अनेक वेळा सर्च केलं असेल किंवा कॉलेजचं, इंजिनिअरिंगच्या कॉलेजचा आपण ज्यावेळेस कॅप राऊंड असतो त्यावेळेस ॲडमिशनची जी प्रोसेस असते त्यामध्ये कॅप राऊंडमध्ये तुम्ही DY Patil शिक्षण संस्थेच्या कॉलेजचं नाव टाकलेलं असेल. नवी मुंबई असेल, पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड. DY Patil या म्हणजे ज्ञानदेव यशवंतराव पाटील यांचं शिक्षण क्षेत्रात असलेलं काम अनन्यसाधारण आहे. म्हणजे त्यांना महाराष्ट्रातल्या अग्रगण्य शिक्षण सम्राटांपैकी एक असलेले DY Patil यांनी सबंध महाराष्ट्रभर आणि मेन महाराष्ट्रातली मेन जी सिटी म्हणजे नवी मुंबई, त्याचबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवड यांसारख्या ठिकाणी त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहे. DY Patil यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करत असताना 1957 साली ते कोल्हापूर शहराचे महापौर झाले आणि 1957 ते 1962 दरम्यान ते कोल्हापूर शहराचे महापौर होते. त्याचबरोबर महापौर असताना त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला आणि त्याचंच कारण असं की 1967 साली पन्हाळा मतदारसंघातून ते विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले. त्यांची राजकीय कारकीर्द बरीच मोठी. त्याचबरोबर ते बिहार, वेस्ट बेंगॉल, त्रिपुरा यांसारख्या राज्याचे राज्यपाल देखील राहिले, म्हणजे गव्हर्नर देखील ते या राज्यांचे होते. आणि त्यांच्या राजकीय क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेलं काम यामुळे भारत सरकारनं त्यांना 1991 साली पद्मश्री या पुरस्काराने देखील गौरवित केलं. धन्यवाद.